आज आपला मित्र उदयला आपल्या सर्वांसाठी घेऊन आल्या व्हिडिओ हळूहळू पाहणाऱ्या सर्वांची आयचे हळूद करतो आता स्वागत मित्रांनो <Santhe kate> आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाटलं कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हालक मोलाचा सवाल की येत्या साठ दिवसात किती वाढणार कांद्याचा बाजार जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हालाक मोलाचा सवाल की येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार जर आपण सर्वांनी बघितलं तर हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलाय हा प्रश्न मला सुद्धा पडला राज्यातील आणि देशातील जो सामान्य कांदा उत्पादक साकार बांधव जो आहे तो सध्या विचारता झालाय की येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती बरं वाढणार कांद्याचा बाजार हो जर या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा मला माहीत नाही की असं का घडतं आहे की आपण व्हिडिओला लाईक ला ला करता शेअर करतात पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातो मी आपल्या सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो खूप मेहनतीनं मी आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पाठवत असतो माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करावं ज्याच्यामुळे येणारा व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्यालासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यानंतर जो नवीन व्हिडिओ आहे तो तात्काळ उपलब्ध होत असतो तर बघा मित्रांनो कांदा उत्पादक कर का बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की आता येत्या साठ दिवसा दिवसांतर्गत बाजारामध्ये किती वर वाढणार कांद्याचा बाजारभाव जर या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दरपातळी ही कशी आहे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि हा जो परिणाम आहे तर या दिवसात किती वाढणार कांद्याचा अभाव चला तर या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक उत्तर जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर याच्या अंतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा सध्या पंधराशे ते दोन हजार रुपये क्विंटल आहे मोदी सरकारने नुकतीच सोळाशे पासष्ट रुपये कांदा खरेदी करण्याची तयारी दर्शवली आहे याचा फायदा पंधरा जुलै नंतर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी मिळताना दिसू शकतो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे येत्या साठ दिवसात सर्वात महत्वाची घडामोड अशी घडणार आहे की येत्या साठ दिवसात बांगलादेशची बॉर्डर आहे तिथून बांगलादेशला कांदा निर्यात ही मुबलक प्रमाणात वाढणार आहे याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा हा येत्या साठ दिवसात प्रचंड आपल्याला तफावत असताना दिसणार आहे म्हणजे गॅप दिसणारे चांगल्या गुणवत्तेचा कांदा सुद्धा देशात फार कमी उपलब्ध आहे पण बांगलादेश हा कंटिन्यूचा ग्राहक असल्यामुळे आपल्याला त्यांना कांदा दिल्याशिवाय गत्यंतर नाही अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याचं भविष्य हे येत्या साठ दिवसात अत्यंत उज्ज्वल आहे कांदा तज्ज्ञ जे आहेत त्यांच्या मते कांद्याचा बाजारभाव जर येत्या साठ दिवसामध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात सुधारताना दिसला व कांद्याची बाजारभाव पातळी सुरुवातीला साडेतीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आणि जर येत्या साठ दिवसात पासळ्याच्या आसपास पोहोचली तर आश्चर्य वाटेल नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा निर्णय कधी घ्यायला पाहिजे तर तुम्हाला सांगतो जुलै महिन्यात कांदा बाजारभाव खूप जास्त वाढतील अशी आशा नाही जास्तीत जास्त पंचवीसशेपर्यंत जातील ही, ही पातळी आपल्याला विक्रीसाठी अत्यंत उपयुक्त नाही म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी वाढ बघावी आणि ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांदा विक्रीचा निर्णय घेतला तर हमखास पाचराचा भाव हा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो भविष्याचा विचार केला तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे आपल्याला कसे दिसतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतो चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला आहे लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेल ऑल करा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत कांदा उत्पादक कास्ताकार बांधवाचे आपला मित्र उदया आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार